नमस्कार, मी राजश्री. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये. मला ना आज लेमन राईस बनवायचा आहे, मग त्याचीच तयारी चालू आहे इथे. चला मी ना आता लेमन राईस बनवून घेते. आज लेमन राईस बनवायचं असं कारण झालं की आम्ही TV बघत होतो सर्वजण आणि TVमध्ये ना लेमन राईस बनवत होते. मग दीदी बोलल्या, वहिनी आज लेमन राईस बनवा ना. मग म्हटलं चला आज लेमन राईस बनवून घेते मी. मी ना इथे भात अगोदरच शिजवून घेतला आहे सफेद. गॅस पेटवते आता. गॅसवरती एक कढाई ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेते. तेल टाकल्याच्या नंतर मोहरी टाकून घ्यायची. गॅस थोडा फुल करते, तेल तापलं नाही ना. दररोज दररोज तोच भात खाऊन कंटाळा येतो, म्हटलं चला आज काहीतरी नवीन बनवते. मोहरी टाकली होती, ती चांगली तडतडली आहे. त्यानंतर लाल मिर्च, कढीपत्ता टाकते. कढीपत्ता पण चांगला तडतडला आहे. आणि इथे मी उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ घेतली थोडीशी, ती पण टाकते. चांगला परतून घेते. त्यानंतर घालणार आहे मी बारीक चिरलेला लसूण. लसणाने चांगली चव येते. लसूण पण परतून घेते आणि थोडीशी हिरवी मिरच पण घालते. आणि शेंगदाणे हे चांगलं परतून घेते. त्यानंतर हळद आणि थोडंसं मीठ, थोडंसंच घालते कारण की भातामध्ये मी अगोदर मीठ टाकलेलं आहे. इथे मी भात शिजवून घेतला आहे, तो टाकते आता. टाकून घेतलाय मी. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करते. आणि विशेष म्हणजे आपण बनवतोय लेमन राईस आणि मी इथे लिंबाचा रस घेतलाय, तो टाकून घेते. आणि सर्व मिक्स करून घेते एकदा. वास तर खूप छान येतोय, मग कसं झालंय काय माहीत. पूर्ण मिक्स करून घेते मी आता भात. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती पण घालून घेते.
आणि 2 ते 3 मिनिटपर्यंत चांगलं परतून घेते, म्हणजे आपला लेमन राईस तयार होईल. दिसायला तर खूप छान दिसतंय, मग टेस्टला बघू कसा झालाय. तुम्हाला कळेलच, मी दीदीकडे घेऊन जाणार आहे, मग दीदी सांगतील कसा झालाय तो. बघा, 2 ते 3 मिनिटपर्यंत परतून आपला लेमन राईस तयार आहे. मी ना आता दीदीला खायला देते हा लेमन राईस, कसा झालाय ते तरी कळेल. एका वाट्यामध्ये काढते मी आता. चला, मी आता दीदीला लेमन राईस देते खायला. ती बसल्या इथं, मी आता त्यांना लेमन राईस देते. फोन आला कोणाचा?
काय रे?
हां, लेमन राईस खायचा आहे का? हॅलो.
छान झालाय.
छान झालं ना?
हो.
बरं ना, अत्यंत पण बसले, त्यांना पण घेऊन जाते मी लेमन राईस खाण्यासाठी. चला, बाहेर जाते. बघा, CNC ह्याच्या आजी इथं काय गवती चहा आणायला गेल्या होत्या वाटतं. त्यांना देते मी आता लेमन राईस खाऊन बघायला. हां, त्यांना आज नेमकी उपवास आहे. चला, दुसऱ्या काकी बसल्या असेल तिथं, मी त्यांना देते. लेमन राईस तर सर्वांचा खाऊन झाला आणि ही आमची छोटीशी मनीमाऊ मस्त अशी पोंगा खाते. त्यानंतर मी चहा ठेवला, सर्वांचा चहा झाला. सर्वांचा चहा झाल्याच्या नंतर ना इथे आम्ही उन्हामध्ये सुकत आज पापड्या केल्या होत्या, ते उन्हामध्ये ठेवल्या होत्या सुकत. हे बघा, किती छान झाल्या पापड्या. लेमन राईस तर सर्वांना खूपच आवडला आहे, सर्वांनी खाल्ला. आणि त्याच्यानंतर ना मी आता इथे भांडे होते ते सर्व घासून घेते. किचन आवरून झाल्याच्या नंतर ना आम्हाला आज ना पराठे बनवायचे होते, आलू पराठे. मग त्याच्यासाठी मी मिरची दळून घेते आता, हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि थोडीशी कोथिंबीर दळून घेते मी आता. बटाट्याची चटणी बनवण्यासाठी मी अशी मिरची दळून घेतली आहे. इथे आम्ही बटाटे उकडून घेतले, ते त्याचे किसणीने किसून पण घेतले बारीक. त्यानंतर मी इथे कढाई ठेवली, कढाईमध्ये तेल टाकलं, तेल चांगलं गरम होऊ दिलं. त्यानंतर गरम तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता मस्त असा तडतडू दिला. बटाट्याच्या चटणीसाठी जी मी मिरची दळली होती ती पण तेलात टाकली आणि चांगली अशी परतून घेतली.
मस्त अशी परतली आहे मिरची. त्यानंतर उकडेल बटाटे जे बारीक केले होते ते त्यामध्ये घालून घेते आणि मस्त असं मिक्स करून घेते सर्व. हे बघा, मिक्स झालं आहे. पूर्ण चटणी मिक्स करून झाली आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि चटणी झाल्याच्या नंतर मी थोडीशी इथे कांद्याची पात पण बनवली. आणि आम्ही संध्याकाळी मस्त असं कांद्याची पात, बाजरीची भाकर आणि आलू पराठा, लाल मिर्च मस्त असं सर्वांनी जेवण केलं आणि आजचा असा आमचा दिवस गेला. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.